हॅलो एव्हरीवन, मी मोनाली तुम्हा सर्वांचं Infinity Spardha Pariksha Academy या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती स्वागत करते. तर या ठिकाणी इन डिटेल जाहिरात आता आलेली आहे, त्याबद्दलच आपण थोडीफार माहिती बघणार आहे. थोडीफार म्हणजेच भरपूर काही याच्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला या एक्झाम बद्दल माहिती समजणार आहे. या एक्झाममध्ये आता बदल काय होणार आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. परीक्षेमध्ये या bmc च्या परीक्षेमध्ये यावेळेस काय बदल केलेत, आधी कशा पद्धतीने होते ते सगळे आपण या ठिकाणी बघणार आहे. एकूण जागा आपल्याला माहिती आहेत, वेतन श्रेणी काय असणार आहे, शैक्षणिक अर्हता. आता जाहिरातीनुसार हे सगळे अपडेट तुम्हाला मी आधीच एक व्हिडिओ लाईव्ह घेतलाय, त्याच्यामध्ये इन डिटेल सांगितलंच आहे. त्याच्यामध्ये थोड्याफार गोष्टींमध्ये बदल तुम्हाला या एक्झाममध्ये बघायला मिळणार आहे. वयोमर्यादा काय आहे, म्हणजे एक्झामसाठी पर्टिक्युलर कॅटेगरी वाईज वयोमर्यादा काय असणार आहे ते सुद्धा डिटेलमध्ये सांगणार आहे. परीक्षा पद्धती कशा पद्धतीची असणार आहे, आता पॅटर्न जो काही बदललाय, आधीचा जो होता जो की मी थोडा टाइम आधी सांगितला होता आणि आता याच्यामध्ये काय बदल आहे सविस्तर जाहिरातीनुसार ते सुद्धा आपण बघूयात. आता महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत, फॉर्म फिलिंग डेट जी आहे ती काय कधी सुरू म्हणजे कधीपासून सुरू होतीये, हे सगळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे इन डिटेल सगळं काही तुम्हाला समजेल आणि तुम्ही डिरेक्टली फॉर्म भरायला सुरुवात करता. ठीक आहे, तर एक हजार आठशे सेहेचाळीस पदांसाठी ही भरती होणार आहे आणि याच्यामध्ये सविस्तर बघा ही जाहिरात आली आहे. यामध्ये तुम्हाला सांगितलं जसं की कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचं नाव होतं लिपिक, ते की तुम्हाला मी आधी पण सांगितलं लिपिक पद आधी होतं, त्याचंच आता नाव कार्यकारी सहाय्यक म्हणून करण्यात आलेलं आहे. अजून काही याच्यामध्ये विशेष अशी माहिती नाहीये. ईमेल I D तुमचा इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला बघा या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी उमेदवाराकडे नित्य वापरात असलेला वैध ईमेल I D असणं आवश्यक आहे. भरती प्रक्रिया परीक्षेचे प्रवेशपत्र तसेच इतर माहिती वेळोवेळी ऑनलाईन पद्धतीने देण्यात येणार असल्याने भरती प्रक्रियेच्या पूर्ण कालावधीमध्ये सदर ईमेल I D वैध असणे आवश्यक राहील. त्यासाठी तुमचा ईमेल I D महत्वाचा आहे, ही एक महत्वाची गोष्ट. ठीक आहे, त्यानंतर अजून याच्यामध्ये काय सांगण्यासारखं आहे तर इथं काहीच नाहीये. बघा, कार्यकारी सहाय्यक या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतः खात्री करायची आहे की ते अर्ज करीत असलेल्या पदासाठी विहित अर्हता म्हणजे अटी पूर्ण करत आहेत की नाही, त्यानुसारच तुम्ही या पदासाठी फॉर्म भरू शकता. तर त्या अटीच आपण इथे पुढे बघणार आहोत. ओके, तर पहिली गोष्ट म्हणजेच जसं की पदाचं नाव कार्यकारी सहाय्यक आहे, पूर्वी लिपिक म्हणून होता. वेतन श्रेणी यासाठी सांगितली होती की पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर असे वेतन असणार आहे. रिक्त पदांची संख्या एक हजार आठशे सेहेचाळीस आहे. गट क या म्हणजे गट क चं पद आहे हे. त्यानंतर बघा सरळ सेवा पद्धतीने हे पद भर भरण्यात येणार आहे. तुम्हाला जाती म्हणजे कॅटेगरी वाईज मी तुम्हाला सांगितलं होतं की इतक्या जागा त्या ठिकाणी आहेत. बघा एकूण भरावयाचे पद आहे, इथं सांगितलं अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती. त्यानंतर बघा वि जा भ ज ह्यांचे एक्सपेन्शन फुल फॉर्म पण मी सांगितले, ब क बघा अ ब आणि क या कॅटेगरीमध्येच एकोणपन्नास, चोपन्न आणि एकोणचाळीस इतक्या जागा आहेत. बघा भटक्या जातींमध्ये ड सुद्धा दिलेला आहे, अडतीस जागा आहेत. त्यानंतर विशेष मागास प्रवर्ग आहेत सेहेचाळीस, त्यानंतर इतर मागास प्रवर्ग चारशे बावन्न, त्यानंतर त्यानंतर आ दु घ अशा पद्धतीने एकशे पंच्याऐंशी तुम्हाला जागा दिलेल्या आहेत. आणि इथं सा शे म्हणजेच काय एस सी बी सी म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग आहेत त्यांच्यासाठी एकशे पंच्याऐंशी जागा आहेत. खुला प्रवर्ग ओपन कॅटेगरीसाठी पाचशे सहा जागा आहेत. अशा टोटल एक हजार आठशे सेहेचाळीस जागांचं विश्लेषण तुम्हाला मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलंय. आता यामध्ये तुम्हाला काय बघायचंय बघा, हे जे आहे ते आ दु घ जे आहे ते आर्थिकदृष्ट्या म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जे आहेत त्यांच्यासाठीच्या एकशे पंच्याऐंशी जागा आहेत. ठीक आहे, आता हे झालं इम्पॉर्टंट म्हणजे कॅटेगरी वाईज. हे तर तुम्हाला सांगून झालेलंच आहे माझं आधीच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही जर आधी बघितलं असेल, नसेल बघितलं तर पुन्हा एकदा ते बघून घ्या. तुम्हाला समांतर आरक्षण कशा पद्धतीने दिलंय, सर्वसाधारण जनरल कॅटेगरी महिला तीस टक्के जे आहेत त्यांचं एकूण बघा पुढे दिलेलं आहे. सर्वसाधारणसाठी सहाशे चार जागा आहेत, महिला तीस टक्क्यांसाठी पाचशे छप्पन्न जागा आहेत आणि पर्टिक्युलर जातींवाईज पण इथे तुम्हाला मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर माजी सैनिक पंधरा टक्के जे आहेत ते दोनशे अठ्याहत्तर जागा आहेत या ठिकाणी. प्रकल्पग्रस्त पाच टक्के त्यांच्यासाठी टोटल ब्याण्णव जागा आहेत. कॅटेगरी वाईज तुम्ही मध्ये बघू शकता. ठीक आहे, भूकंपग्रस्त दोन टक्के जे आहेत त्यांना अडोतीस जागा आहेत या ठिकाणी. खेळाडू जे आहेत ते पाच टक्के रिझर्वेशन म्हणजेच ब्याण्णव जागा आहेत त्या ठिकाणी. आणि अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगार त्यांना दहा टक्के जागा म्हणजे टोटल किती आहेत तर एकशे शहाऐंशी इतक्या जागा आहेत. ओके, आणि एकूण हे याचा सगळा काउंट जो आहे तर पर्टिक्युलर जाती वाईज बघा, कॅटेगरी वाईज अशा पद्धतीने व्हर्टिकली दिलाय. एकशे बेचाळीस, एकशे पन्नास, त्यानंतर एकोणपन्नास, चोपन्न, एकोणचाळीस, अडोतीस, सेहेचाळीस, त्यानंतर चारशे बावन्न अशा पद्धतीने पुढे एक हजार आठशे सेहेचाळीस इतक्या जागा आहेत. आता त्याच्यानंतर बघा अनाथ मुलांसाठी पण सांगितलं होतं की वन पर्सेंट जागा रिझर्व्ह आहेत. मग त्याच्यात बघा वन पर्सेंट म्हणजे किती होतात तर एक हजार आठशे सेहेचाळीसच्या वन पर्सेंट जे आहेत त्या इथं त्यांनी मेन्शन केलं की अठरा पदे आरक्षित होत आहेत. मग हे अठरा पदांमध्ये सुद्धा दोन पद्धतीने डिस्ट्रीब्युशन केलंय त्यांनी की अठरा पदांपैकी संस्थात्मक प्रवर्गाकरिता नऊ पदे आहेत आणि संस्थाबाह्य प्रवर्गाकरिता नऊ पदे आरक्षित होत आहेत. अशा पद्धतीने दिव्यांगांसाठी चार टक्के आहेत. चार टक्के किती आहेत राऊंड फिगर केले seventy three point eighty four पर्सेंटचे किती चौऱ्याहत्तर पदे. ठीक आहे, चौऱ्याहत्तर पदे जे आहेत ते फक्त दिव्यांगांसाठी असणार आहेत, म्हणजे हे चार टक्के आहेत. ओके, आता इथंच तुम्हाला दिसत असेल की स्टार इथं का स्टार मेन्शन केलंय, त्यासाठी तुम्हाला खाली दिसेल अधिस बघा अधिसंख्य पदावर सेवा वर्ग करण्यात आलेली कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक व तत्सम संवर्गातील पंधरा पदे म्हणजेच बघा अ अनुसूचित जमाती आणि काय ते विशेष मागास प्रवर्ग पाच भरण्याकरिता एकूण रिक्त पदांमध्ये समाविष्ट आहेत, म्हणून त्या ठिकाणी स्टार केलेला आहे. ठीक आहे, समजलं असेल तर पुढे आपण बघूयात इन डिटेल.
इंजिनिअरिंग झालंय बघा, डिग्री असेल तर पहिली गोष्ट म्हणजे क्रायटेरिया मी तुम्हाला सांगते, थोडा वेळ होल्ड करा, तुम्हाला समजेल यामध्ये. ठीक आहे, हे कार्यकारी सहाय्यकसाठीचे पर्टिक्युलर जे काही बघा या संवर्गातील पदांकरता दिव्यांगांसाठी टोटल ज्या काही चौऱ्याहत्तर जागा दिलेत, तर दिव्यांग कशा पद्धतीचे असावेत यासाठीचा क्रायटेरिया हा इथं मेन्शन केलाय. तर तुम्ही सविस्तर तो जाहिरातीमध्ये बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल, कारण इथे तुम्हाला खूप फॉन्ट साईज छोटा आहे आणि एवढंच वाचलं तर पूर्ण डिटेलमध्ये ॲडव्हर्टाईज तुम्हाला समजणार नाही. ठीक आहे, तर ॲडव्हर्टाईजची लिंक जी आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच, जाहिरात त्या ठिकाणी जाऊन व्यवस्थित सविस्तर तुम्ही बघू शकता. ओके, तर बघा अंध आहे, अंशतः अंध आहेत, श्रवण शक्तीतील दोष आहे, A B C D E अशा पद्धतीने ते कॅटेगरी वाईज म्हणजे डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. अंशतः अंध जे आहेत म्हणजेच ब्लाइंड, त्यांना लो बघा लो विजन आहे, अल्पदृष्टी असणार आहे त्याच्यामध्ये सांगितले. श्रवण शक्तीमधील दोष बघा तिथं पण काहीतरी पर्टिक्युलर मेन्शन केलंय. चलनवलन विषयक विकलांगता आहे, मानसिक अपंगता आहे, त्यानंतर एकाधिक अपंगांचा समावेश असं असं पण मेन्शन केलंय. शारीरिक पात्रता त्यासाठी काय हवी आहे, जबाबदारी आणि कर्तव्य काय आहेत, हे सगळं इथं इन डिटेल मेन्शन केलं. आता सगळंच्या सगळं आपण इथे बघू शकत नाही. ठीक आहे, आता बघा इथे या पदाची अर्हता काय आहे, क्वालिफिकेशन तुम्हाला जाणून घ्यायचं होतं तर ते बघा. आता इथे उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच काय, माध्यमिक शालांत म्हणजे एस एस सी, यालाच आपण काय म्हणतो टेन्थ किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. म्हणजे एस एस सी जर क्लिअर केलेली असेल म्हणजे दहावी पास आहे पण पहिल्या प्रयत्नातच पास असायला हवा. ठीक आहे, या ठिकाणी दुसऱ्या प्रयत्नात वगैरे असे विद्यार्थी चालणार नाहीयेत, पहिल्या प्रयत्नातच दहावी पास झालेली असली पाहिजे. त्यानंतर आणि सांगितलंय ऑर दिलेलं नाही म्हणजे अजून पुढे एस एस सी फक्त लास्ट क्रायटेरिया नाहीये. त्याच्या पुढे सांगितलंय उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात किमान म्हणजेच काय एनी ग्रॅज्युएट चालेल पण याच्यामध्ये किमान पंचेचाळीस टक्के गुणांसह उत्तीर्ण असावा, म्हणजे फोर्टी फाय पर्सेंट किमान गुण त्याला हवेत आणि प्रथम प्रयत्नात तो ही परीक्षा सुद्धा उत्तीर्ण असायला हवा. त्यानंतर किंवा आता इथे ऑर म्हणून सांगितलंय, आता हे पण व्यवस्थित बघा, ज्या मान्यताप्राप्त विद्यापीठांमध्ये सत्र पद्धत अवलंबली जात असेल त्या विद्यापीठातील उमेदवारांची टक्केवारी खालीलप्रमाणे गणण्यात येईल. सदर टक्केवारी पंचेचाळीस टक्के गुणांसह प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ठीक आहे, ही टक्केवारी सुद्धा काय सांगितले, पंचेचाळीस टक्के गुणांसह प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सत्र परीक्षा म्हणजे सेमिस्टर फर्स्ट सेकंड अशा पद्धतीने जे काही पेपर्स होतात आणि मग त्यांचे एकूण मार्क्स येतात ते फायनल, त्या पद्धतीच्या विद्यार्थ्यांनी पंचेचाळीस टक्के गुणांसह सुद्धा प्रथम काय प्रयत्नात उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. आता हे सेव्हन पॉईंट ग्रेडिंग सिस्टीम त्यांनी सांगितली आहे. सीबीजीएस प्रमाणे श्रेणी देण्यात येणाऱ्या विद्यापीठातील उमेदवारांच्या सर्व विषयांच्या गुणांची एकत्रित टक्केवारी गणण्यात येईल आणि त्यासाठी पर्टिक्युलर बघा. तसेच दहा पॉईंट ग्रेडिंग सिस्टीम आहे ज्याच्यामध्ये सीबी सी एस प्रमाणे श्रेणी देण्यात येणाऱ्या विद्यापीठातील उमेदवारांची टक्केवारी पुढील बघा सूत्राप्रमाणे गणण्यात येईल. एक पर्टिक्युलर फॉर्म्युला या ठिकाणी वापरला जाईल, यानुसार तुमची ती टक्केवारी गणण्यात येईल आणि मग तुम्ही त्यासाठी पात्र आहात की नाही हे त्या ठिकाणी सांगण्यात येईल. एक मिनिट रितेश, आपण होल्ड करूया. तुमच्याकडे तीस टक्केच आहे, चालेल, कारण त्या ठिकाणी पुढे मेन्शन केलेलं आहे की तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट किती म्हणजे स्पीड असायला हवं त्यामध्ये. ठीक आहे, आता इथे बघा, <clears throat> तर हा फॉर्म्युला आहे. टक्केवारी कशा पद्धतीने काढली जाईल तर seven point one into C G P A म्हणजेच काय इथं cumulative grade point average plus eleven अशा पद्धतीचा हा फॉर्म्युला आहे. तो याच्यामध्ये तुमचे जे काही पर्टिक्युलर मार्क्स आहेत ते ऍड करून इथं कॅल्क्युलेट करून तुमचे तुम्ही पात्र आहात की नाही हे ठरवलं जाईल. टक्केवारीची गणना या सूत्रानुसार करण्यात येणार आहे. ती अपूर्णांकात आल्यास पुढील अपूर्णांकातच गणण्यात येईल असं सांगितलंय. जर ती अपूर्णांकात अपूर्णांकात असेल तर ती अपूर्णांकातच गणण्यात येईल. ठीक आहे, मग आता पुढे बघा अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र वा तत्सम किंवा उच्च परीक्षा शंभर गुणांचे मराठी व शंभर गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. जसं की हे सुद्धा मी आधीच्या ऍडव्हर्टाईजमध्ये जे रफ तुम्ही म्हणत होता की जाहिरात अजून मूळ आलेली नाहीये, तर पहिल्यांदाच यांनी सगळ्यांनी स्टार्ट केलं, तर आता आली, म्हणजे पर्टिक्युलर आम्हाला माहीतच होतं की आजच ऍडव्हर्टाईज येणार आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये एस एस सी साठी तुम्हाला काय सांगितलंय की तुम्ही एस एस सी जी दिली आहे त्याच्यामध्ये शंभर मार्काचं गणित सॉरी मराठी आणि शंभर मार्काचं मार्काचं तुम्हाला इंग्रजी असायला हवं, म्हणजे तो पेपर हंड्रेड हंड्रेड मार्क्सचाच इच असायला हवा, तरच तुम्ही क्वालिफाय किंवा या पेपरसाठी काय पात्र असू शकता, bmc एक्झामचा फॉर्म तुम्ही भरू शकता. त्यानंतर बघा पुढची गोष्ट, उमेदवाराकडे शासनाचे इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असायला हवे. आता असं तुम्हाला अजून कोणते बऱ्याच ठिकाणचा डाऊट आहे बऱ्याच जणांना की त्यांच्याकडे काय आहे, तर तीस शब्द प्रति मिनिटचं मराठीचं आहे आणि चाळीसचं जर इंग्लिशचं असेल तरी काही हरकत नाही. तीस तीसचा तर क्रायटेरिया तुम्ही कंप्लीट करताय ना, म्हणजे ते तर तुम्हाला चालणारच आहे. ठीक आहे, तर इन डिटेल जर त्याच्यामध्ये अजून काही चेंजेस असतील तर ते तुम्हाला कळेल, पण आता तरी सध्या तीस शब्द प्रति मिनिट म्हणजे चाळीस शब्द प्रति मिनिट म्हणजे तुमचं स्पीड चांगलंच आहे की, म्हणजे तीस शब्द प्रति मिनिटचा क्रायटेरिया बेस आहे तो तुमच्याकडे कंप्लीट तुमचं असणं आवश्यक आहे. ओके, समजतंय. त्यानंतर पुढे बघा, <clears throat> उमेदवाराजवळ M S C I T M S C I टीचं जे काही सर्टिफिकेट आहे ते असणं अनिवार्य आहे. बट नसेल तरी पण तुम्हाला जर तुम्ही जे काही एक्झाम क्लिअर केली आहे आणि तुमचं काय म्हणतात पोस्टिंग व्हायच्या आधी दोन वर्षाच्या पिरियडमध्ये तुम्ही ते काय करू शकता, ते सर्टिफिकेट तिथे देऊ शकता. त्यामुळे काही याच्यासाठी तुम्हाला जास्त काही कष्ट घ्यायची गरज पडणार नाहीये. ठीक आहे, परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र बघा, M S C I T परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र हे तुमच्याकडे असायला पाहिजे. त्यासाठी पण एक काय सांगितलं बघा, माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा ठीक आहे, उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे महाराष्ट्र शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचालनालयाने. ठीक आहे, एवढंच आहे, एवढं त्याच्यात काही बघण्याची गरज नाही. एम एस सी आय टीचं हवं आहे आणि दोन वर्षाच्या पिरियडच्या आतमध्ये पोस्टिंगच्या आधी तुमच्या तुम्ही ते प्रोव्हाइड करायचं आहे. ठीक आहे, आणि अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट, तर एवढंच नाही, उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इंटरनेट इत्यादी विषयी उत्तम ज्ञान असायला हवंय. आता हे एक महत्वाचं सकाळीच मी तुम्हाला सांगितलं होतं. ठीक आहे, ओके, चला पुढे बघूयात आता वयोमर्यादा. वयोमर्यादामध्ये सर्वांना डाऊट आहे की मी क्वालिफाय आहे की नाही, कॅटेगरी वाईज काय वयाची मर्यादा आहे हे सुद्धा इथे तुम्हाला इन डिटेलमध्ये कळेल. बघा, जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकास उमेदवार खालील नमूद केलेल्या विहित वयोमर्यादेतील असावा. अराखीव म्हणजेच खुला प्रवर्गातील उमेदवारासाठी किमान वयाची क्रायटेरिया काय आहे, अठरा वर्ष ते कमाल अडतीस वर्ष वय त्या व्यक्तीचं असावं. त्यानंतर मागास प्रवर्गातील वय वयोमर्यादेसाठी तुम्हाला सांगितलंय की किमान अठरा वर्ष व कमाल त्रेचाळीस वर्ष इतकं वय त्या व्यक्तीचं असायला हवं. ओके, बघा अराखीवसाठी अजून इन डिटेल आता हे बघायची काही गरज नाही, तुम्हाला पुढचाच एक पेज दाखवते, इथंच डिटेलमध्ये सांगितलंय. खुला प्रवर्गातील उमेदवारासाठी अठरा वर्ष, कमाल जे आहे ते अडतीस आहे. मागास प्रवर्गातील उमेदवारासाठी अठरा वर्ष किमान आहे आणि त्रेचाळीस कमाल आहे. माजी सैनिक आणि उमेदवार जर तुम्ही असाल तर त्यासाठी सशस्त्र दलातील केलेली सेवा तीन वर्षाची ग्राह्य धरली जाईल की आणि त्याच्यामध्ये कमाल वयोमर्यादा जी आहे ती पंचेचाळीस वर्ष तुम्हाला मिळेल. ठीक आहे, माजी सैनिक दिव्यांग उमेदवारासाठी काय पंचेचाळीस वर्षाचा क्रायटेरिया आहे किंवा पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा त्या ठिकाणी आहे. दरवाजा <clears throat> प्रकल्पग्रस्त उमेदवारासाठी अठरा वर्ष किमान आहे आणि पंचेचाळीस वर्ष कमाल वयोमर्यादा आहे. प्रकल्पग्रस्त उमेदवारांसाठी किती, सेम तेच सांगितलं. भूकंपग्रस्त सुद्धा तितकाच आहे. खेळाडू उमेदवारासाठी पण बघा इथे अठरा वर्ष किमान आहे, त्रेचाळीस वर्ष कमाल आहे. अंशकालीन पदवीधरसाठी, सुशिक्षित बेरोजगार उमेदवारासाठी अठरा किमान आहे आणि पंचावन्न कमाल वयोमर्यादा आहे. बघा सगळ्यात जास्त वयोमर्यादा तर इथंच दिसते. <clears throat> अनाथ उमेदवारासाठी किती, अठरा किमान आहे आणि त्रेचाळीस कमाल आहे. दिव्यांग उमेदवारासाठी अठरा किमान आणि पंचेचाळीस कमाल वयोमर्यादा आहे. स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य उमेदवार जर असेल तर अठरा किमान आणि पंचेचाळीस वर्ष कमाल वयोमर्यादा आहे. ठीक आहे, <clears throat> okay, ही झाली तुमची वयोमर्यादा. आता त्या ठिकाणी अजून इथे काहीतरी मेन्शन केलं त्यांनी. <clears throat> बघा, तथापि उन्नत व प्रगत गटांमध्ये क्रिमी लेयरचं मोडणारे, आता या ठिकाणी ह्या पर्टिक्युलर जातींचं सांगितलंय. बघा इतर मागास प्रवर्ग असेल किंवा विशेष मागास प्रवर्ग असेल, भटक्या जाती भटक्या जमाती असेल, ठीक आहे, यांच्यावरील बघा प्रवर्गातील उमेदवार मागासवर्गीयांसाठी असलेले वय, परीक्षा शुल्क सवलत अथवा अन्य कोणत्याही सवलतीस पात्र नाहीत असं सांगितलंय. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी कर्मचाऱ्यांसाठी वयोमर्यादेची अट नाही. बघा इथे काय सांगितलं हे लक्षात ठेवा एक पॉईंट अजून. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी वयोमर्यादेची अट नाही सांगितली त्यांनी. तथापि त्यांनी खाते प्रमुखांचे अर्ज सादर करावयाच्या दिनांकापूर्वीच ना हरकत प्रमाणपत्र ना हरकत प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. ठीक आहे, खूप मोठा व्हिडिओ होणार आहे कारण डिटेलमध्ये तुम्हाला याच्यामध्ये भरपूर सारी माहिती एकाच टाइममध्ये मिळेल. ठीक आहे, जे काही पर्टिक्युलर तुमचे फ्रेंड आहेत त्यांना हे सेशन नक्की शेअर करा किंवा हा व्हिडिओ शेअर करा, कारण एक्झाम bmc बद्दलची सविस्तर जाहिरातच मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगते. आता इथं निवडीचा निकष जो आहे तो कशा पद्धतीचा आहे. <clears throat> आता निवडीच्या निकषामध्ये तुम्हाला इथं पहिली गोष्ट म्हणजेच काय तर यासाठी तुमची एमसीक्यू बहु बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा होणार आहे. म्हणजेच काय एमसीक्यू पद्धतीचं ही परीक्षा तुमची असणार आहे. पदवी परीक्षा बघा, प्रश्नपत्रिकेचा दर्जा जो आहे तो काय पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील, परंतु त्यापैकी मराठी आणि इंग्रजीचे काही विषयांचे प्रश्नपत्रिकेचा दर्जा उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या म्हणजे बारावीच्या दर्जाचा असणार आहे. किंवा अजून बघा, सदर पद पदांकरिता घेण्यात येणाऱ्या बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप आता हे तुम्हाला खाली सांगितलंय. नॉर्मली तुम्हाला मराठी भाषा व्याकरण आहे, इंग्रजी भाषा व्याकरण आहे, जी के आहे आणि बौद्धिक चाचणी आहे, हे चारच फक्त तुम्हाला विषय आहेत. पण ते पण बघा कशा पद्धतीने. आता याच्यात पण तुम्हाला ट्विस्ट पुढे बघायला मिळेल, कारण तुम्ही आतापर्यंत थिंकही केलं नसेल अशा पद्धतीचा पॅटर्न तुम्हाला नक्कीच एक्झॅक्टली I B P S जसे की बँकिंगची एक्झाम घेतली जाते ना त्या पद्धतीनेच तुम्हाला बघायला भेटणार आहे. जसं की बघा पंचवीस प्रश्न पन्नास गुण आहेत, पंचवीस प्रश्न पन्नास गुण आहेत इंग्रजीसाठी व्याकरणसाठी सुद्धा, जी के साठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, बौद्धिक चाचणीसाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण आहेत. ठीक आहे, बघा लेखन म्हणजे परीक्षेचे माध्यम जे आहेत ते कशात, मराठीतून असेल मराठीचा, इंग्रजीमधून इंग्रजीचा पेपर असणार आहे आणि मराठीमध्येच जी के आणि बौद्धिक चाचणीचे प्रश्न असणार आहेत. असा टोटल शंभर मिनिटांसाठीचा हा पेपर तुम्ही तुम्हाला बघायला मिळेल. आणि याच्यामध्ये हे शंभर मिनिटांमध्ये जे काही तुम्ही दोनशे दोनशे गुणांचा पेपर सॉल्व्ह करताय, शंभर प्रश्न शंभर मिनिटामध्ये आणि किती दोनशे गुणांसाठी, त्याचा क्रायटेरिया आहे किती पंचेचाळीस टक्के गुण ऑल ओव्हर. जसं की मी सकाळी सांगितलं की तुम्हाला या पन्नास टक्केच्या, जसं सकाळी सांगितलं की किती या पन्नास गुणांच्या चाळीस टक्के म्हणजे वीस गुण मिळवणं अनिवार्य होतं मागच्या एक्झाममध्ये. आता तसं काही राहिलेलं नाहीये. आता तुम्हाला काय करायचं इथे तर फक्त तुम्हाला ऑल ओव्हर जो काही दोनशे मार्क्सचा पेपर आहे त्याच्या तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण मिळवायचे आहेत, म्हणजे नव्वद गुण तुम्हाला मिळाले तर तुम्ही क्वालिफाय होताल. अशा पद्धतीचा हा यावेळेसचा क्रायटेरिया आहे. ठीक आहे सर, ही गोष्ट पहिली लक्षात घ्या. तो बदललेला पॅटर्न तुम्हाला मी सांगितला आता अशा पद्धतीने. सामान्य ज्ञान विषयाच्या प्रश्नपत्रिकेचे बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक बाबी, वैशिष्ट्य आणि चालू घडामोडींशी निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील. सो त्या रिलेटेड अभ्यास करणं महत्त्वाचं राहील तुम्हाला. बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षांनुसारच असणार आहे. त्यानंतर मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही.
इंग्रजी भाषा व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतूनच घेण्यात येईल आणि मराठी भाषा व्याकरणची सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे सुद्धा काय मराठीमधूनच प्रश्न तुम्हाला विचारले जातील. ठीक आहे, तर हा इम्पॉर्टंट ही गोष्ट मी आधीच असं जे काही व्हिडिओ आपण सकाळी बघितला त्यामध्ये पण सांगितलं होतं, पण तो वीस वीस पन्नास गुणांसाठी म्हणजे जर पन्नास गुण आहेत तर पन्नास गुणांच्या एका विषयाला किती पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्नाचे पन्नास गुण, या पन्नास गुणांच्या किती मिळवायचे होते तुम्हाला, तर मी सांगितलं होतं की चाळीस टक्के मिळवायचे होते, म्हणजे वीस गुण मिळवायचे होते, पण तो क्रायटेरिया कॅन्सल केला. ऑल ओव्हर जे काही शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी आहेत तर दोनशे गुणांच्या तुम्हाला पंचेचाळीस टक्के म्हणजे नव्वद गुण मिळवायचे आहेत यावेळेस. ओके, दहावी रितेश दहावी पासवरती नाही, ठीक आहे, ग्रॅज्युएशन बेस आहे, ग्रॅज्यु एनी ग्रॅज्युएट फॉर्म भरू शकतात आणि फर्स्ट अटेम्प्ट मध्येच क्लिअर झालेले पाहिजेत, तर दहावीमध्ये नाही भरता येणार. ओके, तर पुढे बघा <clears throat> कार्यकारी सहाय्यक हे पद आता एक्झामचं तुम्हाला सांगितली की ऑनलाईन एक्झाम होणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय इथे पण बघा पॉईंट्स दिलेत अ ब क ड नुसार पदवी परीक्षेत प्राप्त असलेल्या गुणांनुसार प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला ग्रॅज्युएशनला जितके ज्याला मार्क्स जास्त त्याला जास्त प्राधान्य दिलं जाईल हे इथं मेन्शन केलंय. उपरोक्त अ प्रमाणे गुण समान असल्यास, जर गुण समान असले तर पुढे काय केलं जाईल, तर पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकास प्राधान्यक्रम देण्यात येईल. मग आता तुम्ही कधी पदवी परीक्षा उत्तीर्ण झालात, जर आधी झालेला व्यक्ती असेल तर ऑब्व्हियसली त्याला आधी काय म्हणतात प्रेफरन्स दिला जाईल. त्यानंतर उपरोक्त अ आणि ब नुसार जर समान असल्यास उमेदवाराच्या वयानुसार प्राधान्यक्रम देण्यात येईल, म्हणजे ज्या व्यक्तीचं वय जास्त आहे त्याला आधी प्राधान्य दिल्या देण्यात येईल. ठीक आहे, उपरोक्त अ ब क निकष लागूनही उमेदवाराच्या गुणवत्ता क्रम समान येत असल्यास, ओके, आता इथं एवढं तर बघा किती गोष्टी जर कॉमन झाल्या, समान झाल्या तर पुढे काय करायचंय, अ ब क निकष लागूनही उमेदवाराच्या गुणवत्ता क्रम समान येत असल्यास अशा उमेदवाराच्या गुणवत्ता क्रम त्याच्या आडनावाच्या अद्याक्षरानुसार निश्चित करण्यात येईल. म्हणजे त्याच्या आडनावाचं अल्फाबेटिकल मॅनरनुसार सिल म्हणजे त्याचा प्रेफरन्स देण्यात येईल असं सांगितलंय. ठीक आहे, तर ही इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजेच, आणि शेवटी पेपर दिल्यानंतर जे काही तुमचे पर्टिक्युलर मार्क्स असतील त्यानंतर शेवटी तुम्हाला नॉर्मलायझेशन करून तुमचे मार्क्स मिळवण्यात येतील. ठीक आहे, तर हे सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे सामान्यीकरण, म्हणजे तुमच्या गुणांचं सामान्यीकरण करण्यात येतं, नॉर्मलायझेशन करण्यात येतं. त्याचा एक पर्टिक्युलर फॉर्म्युला असतो, तुम्हाला जितके मार्क्स मिळाले त्याच्या नॉर्मलायझेशनच्या फॉर्म्युलामध्ये ॲड करून तुमचे जे काही शिफ्ट वाईज एक्झाम होतात त्यानुसार ते पुढे तुम्हाला मार्क्स कळतील. ठीक आहे, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आता इथं तुम्हाला काही गोष्टी सूचना दिलेल्या आहेत. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार आहेत. पहिली गोष्ट, या अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी एक लिंक दिली, या संकेतस्थळावरती उपलब्ध असणार आहे. ठीक आहे, उमेदवाराने वर नमूद केलेल्या संकेतस्थळात भेट देऊन जाहिरातीमध्ये नमूद मार्गदर्शक सूचनांचे काटेकोर पालन करायचं आहे. त्यानंतर बघा, जर काही अडचण आलीच तर या ठिकाणी तुम्हाला भ्रमणध्वनी क्रमांक दिलाय बघा, विसरू नका. या ठिकाणी तुम्ही कॉल करून इन डिटेल जे काही तुमचा प्रश्न असेल तो विचारू शकता. दहा वाजता ते सायंकाळी पाच वाजता ते ओपन असते. ठीक आहे, सोमवार ते शनिवारपर्यंत. ठीक आहे, अर्जाची प्रिंट काढून बघा, उमेदवाराने संपूर्ण अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून काय करायचे, स्वतःजवळ ठेवायचे. नंतर मग म्हणतात की माझी अर्जाची प्रिंट हरवली आणि मग मी आता काय करू, तर हे प्रश्न आत्ताच लक्षात ठेवा, दोन मिनिट फक्त. येस निखिल, नक्कीच ही डिटेल झाल्यानंतर अभ्यासाचा प्लॅन पण तुम्हाला नक्कीच सांगण्यात येईल. ठीक आहे, परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीनेच भरल्यानंतर ई पावतीची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवायचे. काय काय स्वतःजवळ ठेवायचे तुम्हाला, अर्जाची प्रिंट स्वतःजवळ ठेवायची आणि ऑनलाईन फी जी भरणार आहे त्याची पण ई पावती जी आहे ती प्रिंट तुमच्याजवळ ठेवायची आहे. आता इथं ऑनलाईन अर्ज कधीपासून आहे, तर आजपासून सुरू होते. ठीक आहे, तर वीस आठ म्हणजे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्यासाठी लिंक सुरू होणार आहे. बघा, अर्ज पण भरायचा आणि ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला शुल्क पण भरण्याची दिनांक आजच आहे, आजपासूनच सुरू होतीये. आणि बघा, ही अंतिम दिनांक आणि वेळ कधीच आहे, तर नऊ सप्टेंबरला आहे. रात्री बारा वाजेपर्यंत फक्त ही लिंक ओपन राहील आणि त्यानंतर ही लिंक क्लोज होईल, मग तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. तर नऊ सप्टेंबर शेवटची तारीख आहे. वीस ऑगस्ट आजपासून सुरू होतात फॉर्म फिलिंग डेट्स आणि नऊ सप्टेंबरला एंड होतात. आता इथे ऑनलाईन शुल्क म्हणजे फीज किती आहेत, तर जे काही ओपन कॅटेगरीचे आहेत, अराखीव खुला प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी एक हजार रुपये वस्तू व जीएसटी सह सेवा करासह तुम्हाला फीज दिलेली आहे. मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी नऊशे रुपये फी आहे वस्तू आणि सेवा करासह. ठीक आहे, आता अजून इथं इम्पॉर्टंट म्हणजे तुम्ही जर एकदा फॉर्म भरला तर तो तुम्हाला री काय नॉन रिफंडेबल असणार आहे. त्यानंतर कोणत्याही कारणास्तव पदभरती प्रक्रिया स्थगित आणि रद्द झाल्यास उमेदवारास पदभरती शुल्क परत करण्यात येणार नाही असं पण मेन्शन केलं याच्यामध्ये. आणि शेवटचा एक शेवटचा इम्पॉर्टंट थिंग म्हणजेच काय, नॉर्मलायझेशन मेथड इथं वापरली जाणार आहे. तर कशा पद्धतीने नॉर्मलायझेशन होते याचा व्हिडिओ तुम्हाला ऑनलाईन भेटेलच, पण ते आता सध्या तरी आपण अभ्यासक्रम आणि हे सगळ्या गोष्टी त्या बघितल्यानंतर नॉर्मलायझेशनच्या बद्दल पण तुम्हाला माहिती देण्यात येईल. ठीक आहे, तर इथे बघा, एकाच दिवशी एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये किंवा अनेक दिवसात एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये परीक्षा घ्यावी लागते. तर परीक्षेचा प्रथम दिवस ते अंतिम दिवस तसेच सत्र एक ते अंतिम सत्र याबाबत सामान्यीकरण प्रक्रिया करण्यात येईल. सामान्यीकरण प्रक्रियेचे सूत्र जाहिरातीसोबत जोडण्यात आलेलं आहे. आता इथं तर दिलेलं नाहीये, पण जेव्हा कधी नॉर्मलायझेशनचे व्हिडिओ बनवू त्यावेळेस तुम्हाला तो इन डिटेल मी एक्सप्लेन करून सांगेल. ठीक आहे, नाही रितेश, क्रायटेरिया काय? ए ग्रॅज्युएशन हवंय फर्स्ट अटेम्प्टमध्ये. सो ॲपियर आहात तरी तुम्हाला फॉर्म करता, सेकंड इयरला आहात तर नाही करता येणार. ठीक आहे. <clears throat> इथे तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट हवंय तीस, बघा दोन्ही पण इंग्लिश आणि मराठीला तीस थर्टी वर्ड्स पर मिनिट हे टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला हवं आहे. ओके, आपल्याकडे बॅच सुरू होणार आहे बृहन्मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार चोवीस साठी ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड तुम्हाला ही बॅच बघता येईल. तर या ठिकाणी हे फॅकल्टीज आहेत जे की तुमचे एक्झॅक्ट I B P S पॅटर्ननुसार sessions किंवा जे काही टॉपिक पर्टिक्युलर आहेत ते सगळे कंप्लीट करून घेणार आहेत. याच्यामध्ये टेस्ट सिरीज मिळणार आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक वर्ग नक्कीच आहे. ठीक आहे, तर लेक्चर तुम्हाला मोबाईल आणि लॅपटॉप दोन्हीवरती बघता येणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, एक हजार आठशे सेहेचाळीस टोटल पदं आहेत आणि तुम्हाला या जागांमध्ये जर बघा एक यातलं पद मिळवायचं असेल तर नक्की बेसिक पासून I B P S pattern कसा असतो बऱ्यापैकी, तर त्या ठिकाणी आपण सेशन सुरू करतोय, बॅच लवकरच सुरू करतोय. तर इथं कॉन्टॅक्ट नंबर दिला, यावरती कॉन्टॅक्ट करा आणि बॅच फटाफट जॉईन करून घ्या. <clears throat> हा इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचा यूट्यूब चॅनल आहे, तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा सेशनला. जे काही व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जर तुम्हाला हवी ती इन्फॉर्मेशन मिळाली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुमचे इतरत्र विद्यार्थी जे आहेत, तुमचे फ्रेंड असतील, रिलेटिव्ह असतील, bmc साठी वाट बघत आहेत, त्यांना जर माहिती हवी असेल कॅटेगरी वाईज पण मी सांगितलं काय कशा पद्धतीने पदांचं डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे, तर इन डिटेल सगळी काही माहिती या व्हिडिओमध्ये बघितली. जर असेल अजून काही तर त्याचे व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. ठीक आहे, तर ह्या, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा टेलिग्राम चॅनल आहे तो पण जॉईन करून घ्या. याच्यावरती डेली एक्झाम्सचे जे काही म्हणजे जेव्हा कोणत्या एक्झाम्स असतात त्याच्या अपडेट्स तुम्हाला त्यावरती मिळतात, त्या रिलेटेड जी केचे क्वेश्चन्स तुम्हाला बघायला मिळतात, इव्हन करंट अफेअर सुद्धा बघायला मिळतात. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, thank you.